संगणक, टीव्ही, फ्रीज अशी एकही वस्तू नाही ज्यात इलेक्ट्रॉनिक्सचा वापर करण्यात आलेला नाही. आता मात्र शास्त्रज्ञांनी चक्क विद्युत वाहक इलेक्ट्रॉनिक माती म्हणजेच ई-सॉइल विकसित केली आहे आणि ई-सॉइलच्या मदतीने अवघ्या 15 दिवसात पीक उत्पादन दुप्पट होऊ शकते असा दावा शास्त्रज्ञांनी केला आहे. म्हणून काय आहे ई-सॉइल ज्यामुळे 15 दिवसात पिकं दुप्पट होते, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale आणि आपण पाहत आहात माझे विशेष सदर मंथन मराठी. शास्त्रज्ञांनी आता इलेक्ट्रॉनिक माती म्हणजे ई-सॉइल विकसित केली आहे. या मातीमुळे भविष्यात शेतीच्या क्षेत्रात मोठा बदल घडून येणार आहे. इलेक्ट्रॉनिक माती म्हणजे ई-सॉइल विकसित करणाऱ्या स्वीडनच्या लिकोपिंग विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी दावा केला आहे की ई-सॉइलच्या मदतीने केवळ 15 दिवसात पीक उत्पादन दुप्पट होऊ शकते. तसेच PNS जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधन अहवालानुसार आता शहरांमध्ये ई-सॉइलच्या माध्यमातून शेती करता येणार आहे. कितीही खराब हवामान असेल तरी शेती करणे आता शक्य होईल. लिकोपिंग युनिव्हर्सिटीचे सहयोगी प्राध्यापक एलोनी यांनी या मातीचा वापर बार्लीच्या रोपांवरती केला, ज्यामध्ये आश्चर्यकारक परिणाम समोर आले आहेत. स्वीडनच्या लिकोपिंग विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांनी या इलेक्ट्रॉनिक मातीचा शोध लावला. शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार पिके वाढवण्यासाठी तुम्हाला नैसर्गिक मातीची गरज भासणार नाही. आता तुमच्या पिकांची वाढ ही मातीशिवाय सुद्धा होऊ शकणार आहे आणि उत्पादन देखील सामान्यपेक्षा 50% जास्त असेल. हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, पण हे सत्य आहे. आता हे तंत्रज्ञान काय आहे आणि नेमकी प्रक्रिया काय आहे हे समजून घेऊया. मातीशिवाय शेती करण्याच्या या तंत्रज्ञानाला हायड्रोपोनिक्स असे म्हणतात. हे तंत्रज्ञान आपल्याकडेही भरपूर प्रचलित आहे आणि अनेक लोक या तंत्रज्ञानाचा अवलंब करत शेती सुद्धा करीत आहे. यामध्ये खनिजे, पाणी आणि वाळूच्या सबस्ट्रेटचा वापर पिकांसाठी केला जातो. हायड्रोपोनिक्समध्ये खनिज पोषक द्रावणाच्या साहाय्याने पिके घेतली जातात आणि या तंत्रज्ञानाने हवे ते पीक घेता येते. ग्लोबल वॉर्मिंगच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे या तंत्रज्ञानाचा शोध लागला आणि आज अनेक लोक या तंत्रज्ञानाच्या मदतीने शेती करत आहे. या तंत्रज्ञानात खनिज सबस्ट्रेट हे वनस्पतीसाठी सर्वस्व आहे आणि ते प्रकाशाने सक्रिय होत असल्याने तिला विद्युत माती असे नाव देण्यात आले आहे. लिकोपिंग युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी या शेती तंत्रज्ञानात नवीन प्रकारचे सबस्ट्रेट वापरलेले आहे, ज्यामध्ये प्रकाशाच्या मदतीने हा थर उत्तेजित केला जातो. म्हणजे प्रकाशाच्या साहाय्याने पिकाच्या पृष्ठभागाला अधिक पोषण मिळते आणि पिकांची मुळे हे जलद गतीने सक्रिय होतात, त्यामुळे पिकांची वाढ लवकर होते. या प्रकारच्या शेतीमध्ये तुम्ही पिकांच्या पोषणावर नियंत्रण ठेवू शकता.
Proceedings of the National Academy of Science या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या संशोधनानुसार असे दिसून आले आहे की विद्युत मातीत उगवलेल्या जवाच्या रोपांची मुळे इलेक्ट्रॉनिकली उत्तेजित झाल्यावर 15 दिवसात 50% अधिक वाढली. म्हणजे जेव्हा बार्ली रोपांची मुळे इलेक्ट्रॉनिकली सक्रिय झाली तेव्हा 15 दिवसात त्यांची वाढ सामान्यच्या तुलनेत 50% अधिक वाढली. स्वीडनमधील लिकोपिंग विद्यापीठातील सहयोगी प्राध्यापक एलोनी यांनी सांगितले की जगाची लोकसंख्या सातत्याने वाढत आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगची समस्या देखील गंभीर होत चालली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण लोकांच्या अन्नाच्या गरजा सध्याच्या कृषी पद्धतीने भागविण्यासाठी सक्षम राहणार नाही. त्यामुळे तंत्रज्ञानाची मदत घ्यावी लागणार आहे आणि हे सर्व हायड्रोपोनिक्सच्या मदतीने करता येणार आहे. या तंत्रज्ञानामुळे कमी जागेत जास्त पीक घेणे शक्य झाले आहे. या तंत्रज्ञानाच्या मदतीने तुम्ही उभ्या पद्धतीने शेती करू शकता. उदाहरणार्थ हायड्रोपोनिक्स सेटअप टावरच्या स्वरूपात प्रस्थापित केला जाऊ शकतो आणि एकाच ठिकाणी अनेक पिके घेतले जाऊ शकतात. हायड्रोपोनिक शेतीमध्ये नियंत्रित वातावरण तयार केले जाते आणि सर्व काही नियंत्रित केले जाऊ शकते. याशिवाय अशी हायड्रोपोनिक शेती घरामध्ये किंवा घराबाहेर केली जाऊ शकते आणि पालेभाज्यांपासून टोमॅटोपर्यंत विविध प्रकारच्या वनस्पती वाढवण्यासाठी हे तंत्रज्ञान वापरले जाऊ शकते. हायड्रोपोनिक शेतीमागील मुख्य कल्पना म्हणजे पोषक किंवा पाण्यासाठी इतर वनस्पतीशी स्पर्धा न करता त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टी पुरवून झाडे जलद आणि अधिक कार्यक्षमतेने वाढवू शकतील असे वातावरण निर्मिती करणे होय. वाढत्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून हायड्रोपोनिक शेती पारंपरिक शेती पद्धतीच्या तुलनेत कमी पाणी आणि कमी जागेत जास्त उत्पादन देऊ शकते. त्यामुळे मर्यादित संसाधने किंवा जमीन असलेल्या भागात अन्न उत्पादन वाढवण्यासाठी हा एक आशादायक उपाय आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.